नमस्कार भावांनो बहिणींनो, शुभ सकाळ.
बहिणींनो,
झाली का चहा पाणी?
नाही झाली.
काय चालली आहे? आमची झाली पहा आता चहा पाणी. जय भीम सर्वांना. चला माझी चालली पहा आता स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाक करायला लागले. त्या एक व्हिडिओ काढला पहा आम्ही. सगळ्या भाज्या नीट करून घेतल्या, धुवून घेतल्या, आता चिरून घ्यायला लागले. त्या व्हिडिओमध्ये तेवढ्या दिसतील तुम्हाला. ह्या व्हिडिओमध्ये आता हे पहा चिरून घेणं चालल्यात.
हो.
तर या तीन तीन भाज्या आहेत पहा. आज तीन भाज्या बनवायला लागले मी, कारण भाज्या लवकर सुकून जात्यात.
मग
काल बाजारात गेले होते, तिथून भाजीपाला आणलेला आहे हो.
एकदाच तीन भाज्या.
हां, काल बुधवार होता, बुध बुधवार बाजारातून आणल्यात ह्या भाज्या.
वाय
शेतकरी माणसाला ओळखू आल्या पाहिजे. सगळ्यांना मला कमेंटमध्ये सांगायचं कशा कशाच्या भाज्या आहेत ह्या. तर यायला मस्त साफ करून घेतलं, धुवून घेतलं, आता चिरून घ्यायले. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. त्याला काय काय टाकावं लागतंय, काय काय नाही. याला पाहिजेत पहा वाळल्या मिरच्या, आणि आपल्याला वाळल्या मिरच्या नाही आहेत, आपण हिरव्या मिरच्याच टाकणार आहेत. हिरव्या मिरच्या, लसूण मस्त ठेसा, हिरव्या ल हिरव्या मिरच्याचा आणि लसणाचा मस्त ठेसा वाटून घ्यायचा, तेलामध्ये परतून घ्यायचा आणि मग भाजी टाकायची त्याच्यात. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, मी तुम्हाला नक्की दाखवते. आता या झाल्या आता भाजी कापून. ही एक भाजी कापून घेतली, ही एक भाजी कापून घेतली आणि ही एक भाजी कापून घेतली. आता चला आता याचं काय काय लागतंय हे घेऊ. हे पण लसूण आहे, भाजी याच्यामध्येच काढून घेऊ. हे घेतला पहा मी आता घेऊ राहिले पाहिजे लसूण. हे लसूण सोलून घेऊ आता. भाऊ बोलणार आहे तुझे काय दोन शब्द, बसला सीधं डोकं इथे.
दोन शब्द.
<laughs> दोन शब्द बोल म्हणलं तर म्हणतोय दोन शब्द. झाल्या आता सगळ्याच्या आंघोळी झाल्या, म्हैस आंघोळ राहिली आता. आता चुलीवरच बनवून घेते भाज्या. मस्त पाणी गरम ठेवते, उकळून घेते त्याला. गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचं तिन्ही पण भाज्या, मिक्स नाही करायच्या. नाही तर म्हणताना मिक्स करून सनीच उकळून घ्यायच्या का काय, नाही, अलग अलग बनवायच्या त्या भाज्या. एवढं बनवायला आपल्याकडं रोज कामाला पळा पळावं लागतं, टाईम नसतो. पण एका घरचं आपल्याला काम कमी असल्यामुळं बसलं तर आपण हे कुटाणा करीत. आता पाहत राहा तुम्ही शेवटपर्यंत कसं कशी भाजी बनवते, काय काय बनवते. आणि नुसती पाहूच नका, बनवून आणून बनवून पण खा आणि ते पण मला कमेंटमध्ये सांगा. मी हिरव्या मिरच्या दोन चार लाल मिरच्या होत्या त्या पण घेतल्या, थोडा लसूण टाकला, मिक्सरमधून काढून घेतलं. आणि ही भाजी पण ही भाजी प हे करून घेतली, गरम पाण्यातून उकळून घेतली आणि येळून घेतलं पाणी तिचं. आणि आता इथं तेल आणि मोहरी टाकून सनी
हम्म.
तिला तिखट लावून सनी असे तेल टाकून सनी आता परतायला ठेवली. तर हिला परतून घेऊ. तवर लोक दुसरी गरम होती पहा, बाहेर मी दुसरी बघून ठेवलेली आहे.
मग ही भाजी सांगणार आहेस का? ही पण मंडळीच ओळखायची.
त्यालाच ओळखाय सांगितली मी, ओळखते ती.
हम्म. मला नाही.
लय धुळी यायला लागली पा. हे पा आता तिसरी भाजी टाकू, गरम गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायची.
तीन तीन भाज्याचं बेत आहे आज. बापरे. हे बघा मंडळी, एक भाजी <coughs> एक भाजी इकडे शिजायला चालली, एक भाजी इकडे मम्मी डबल गरम करायला ठेवली तिनं. आणि ही एक भाजी बघा, हा येळून आणली पण ती आता.
ही आणली पा मी, पाणी येळून आणलं आता इथं. ही भाजी झाली पा आपली. तिला येळून आणलंय, पिळल्या जाते काही, त्यामुळं थोडं थंड पाणी टाकून घ्यायचं पहा त्याच्यावर. असं थंड पाणी टाकून थंडी करून घ्यायची. ही भाजी काढून घेऊ पहा आता आपण. ही झाली.
आणि हे बघा मंडळी, इकडं साईडमध्ये काम चालू आहे. हे बघा इकडं काम चालू आहे, धुबे सगळे इकडे टाकू राहिलेत, धुळं इकडे सोडू राहिले बघा आपल्याकडं.
हे पाय घेतली ही भाजी घेतली आता इकडं काढून हिला घेऊ पिळून. असं थंड पाणी टाकून सनी थोडं पिळून घ्यायचं.
सगळं पाणी काढून घ्यायचं मंडळी भाज्यामधलं त्या.
पहा आपली कढई तपलेली आहे, कढईला उतरलंच नाही, त्याच कढईमध्ये आपण आता थोडं तेल टाकू. कढई तेल टाकून घेतलं. तेल तपूस तर पहा आपण काय करू, हे चटणीचे असे गोळे बनवून घे, भाजीचे असे गोळे बनवून घेतले ना आपण, हे आता फोडायचे.
हम्म.
हे गोळे फोडून घेतले, याच्यावर टाकू आता ही चटणी. मस्त सगळी चटणी याला अशी लावून घेऊ. लावून घेतलं पहा आता पूर्ण. आता याच्यामध्ये आपल्याला मोहरी नाही टाकायची, ह्या भाजीला जिरे टाकायची, जिऱ्याची फोडणी द्यायची बा. तेल ता कढईत आपली तपलेलीच आहे, तेल पण तपलेलंच आहे, तर टाकून घेऊ का थोडे जिरे.
हम्म.
हे पाहिजे टाकले आता जिरे. अशी मस्त चटणी लावून घेतलेली आहे आता. चला आता टाकून घेऊ तेलामध्ये.
तुम्ही म्हणता की असं काय भाज्या भाज्या नुसत्या भाज्या भाज्या दाखवायला लागला, पण जे आम्ही खातो ते तुम्हाला दाखवतो.
मग आम्ही घासपूस खाणारच माणसं आहेत, दुसरं का दाखवणार?
जे खातो ते दाखवतो पहा आम्ही तुम्हाला. म्हणजे आपली तिसरी पण भाजी पाणी येळून सनी गरम पाणी, आता थंड पाणी टाकून सनी तिला पण पिळून घ्यायचंय.
हम्म. या मंडळी इकडं एक भाजी काढली या वाटीमध्ये, एक भाजी इकडे या वाटीमध्ये. आता ही चालली तिसऱ्या भाजीची तयारी. तीन तीन भाज्या केल्या मम्मीने, आता निळा खाली उतरते का? <laughs>
नका खाऊ, कोण म्हणत नाही तुम्हाला खा म्हणून. चला नक्की तुम्ही भाज्या बनवून पहा. ही भाजी थोडीच होती त्याच्यामुळं ही भाजी ही भाजी पहा आपली थोडीच होती, हिचा एकच गोळा बनला. ह्या भाज्या खायचं ना मला माझ्या आईनं सा शिकवलं ना सासूनं शिकवलं.
हम्म. हम्म.
त्या भाज्या खायला खायचे सांगणारी दुसरीच मास्तरी नाही.
हम्म.
जिथं मी काम करते का त्या भाभीच्या घरी वावर आहे.
हम्म.
वावरातून ह्या दिवसामध्ये सगळी भाजी येते, सगळे भाज्या सगळ्या येतात.
हम्म.
ज्या ज्या भाज्या तिथं येत्या त्या त्या भाज्या मी घरी आणून खाते, कारण तिथं त्या भाज्या आपण जी भाजी तिथं वावरातून घरी आली ती भाजी निवडायला येते पुढं.
हम्म.
चला द्या ही भाजी निवडून, ती भाजी साफ करायला समोर आली की आपण विचारतो, बाई भाभी ही भाजी बी खाते का, हिला बी बनवता का तुम्ही, हिला बी बनवता का तुम्ही? त्यामध्ये हा खाऊन पहा, आम्हाला तिथंच खायला भेटते, खाऊन पहा मग आपण घरी बनवायची.
हम्म. हम्म.
असं आहे.
हम्म.
आम्ही तिथं भाज्या खाऊन पाहतो मग घरी बनवतो, असं आहे.
हम्म.
तर हे भाज्या खायचं ना आईनं शिकवलं ना सासूनं शिकवलं.
बर. हम्म.
भाजी खायचं शिकवणारे मास्तरीन माहीत पडली तुम्हाला?
हम्म.
त्याच्या वावरात प्रत्येक भाजी वावरातून हिवाळ्या ह्या दिवसामध्ये सगळं येतं.
चालली बघा तिसऱ्या भाजी तयारी. टाकले डबल जिरेची फोडणी.
टाकले आता जी कशी बनवायची काय बनवायची समोर घेऊन उभं राहून पण दाखवत्यात आणि बनवून पाय म्हणतात, खाऊन पाय म्हणतात, खाऊन तर इथंच पाय असं आहे.
अं.
साफ करून द्यायची आणि खाऊन बघ, खाऊन पण पाहायची.
हम्म.
चला टाकू आता हिला आपण तिखट. आता मी तुम्हाला सांगायला, बनवून पहा, खाऊन पहा.
हम्म.
हा काम नाही मला काही भाज्या.
तर बघा मंडळी आता आपली तिसरी भाजी पण दिली टाकून. आणि या भाजीचं नाव तर मम्मीने मला पण नाही सांगितले. हम्म.
आपली युट्यूब फॅमिली सगळी शेतकरी आहे, त्यानंच सांगा मला आता कशा कशाच्या भाज्या खाता मावशी म्हणून सनी तुम्ही.
हम्म हम्म.
कोणी मावशी म्हणा, ताई म्हणा, का मावशी कोण मग मावशी काऊन त्या काय माहिती.
हा मंडळी, अं, मंडळी, तुम्ही नाव सांगा म्हणजे मला पण कळन काय नाव आहे इथं. मम्मीने मला पण नाही सांगितलं.
तुम्ही सांगा. सगळे सगळे शेतकरी आहे, त्याच्यामुळे मग त्याच्याकडूनच ऐकून घ्यायचं.
हम्म.
बस झाल्या आपल्या सगळ्या भाज्या बनवून, चालली चपात्याची तयारी. चपात्या बनवणं चालल्यात आता.
हम्म.
चपात्या बनवल्या की चला जेवण. चला, बाय बाय.